बाकी तुम्ही मारत होतांच्या अजय सर गणपुली भागित सोय पुरुष सोय आपल्याला साईडला सरक एक मिनिट बाकी तुम्ही सर आशिया सर या थांकी आशिया सर थांकी सर सर का भाग करतो एक एक था बाई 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 すごい。<Please. S 2> <laughs> हा प्रश्न तुम्हाला सरकारला विचारायला पाहिजे कारण का असंवेदनशीलपणा हा कशासाठी आणि गरम कष्ट करणार जो एस टी चालक आहे तो कष्ट करणार आहे त्याचा हातावरचा पोट आहे तो बिचारा काय करेल पगार एखादा माहिती त्यामुळे माझी या सरकारला विनम्र विनंती आहे की या गरीब कष्ट करणाऱ्यांचे पगार हे वेळेवर झालेच पाहिजे की आग्रहाची भूमिका कुणाची राहील माणूस तिची भूमिका आहे का आता पैसे त्या रस्त्यावर पडलेले आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं आता बनेश्वरचा रस्ता आ दोन तारखेला आम्ही नारळ फोड्याला जाणार आहे त्याच्यामुळे तो, तो विषय फार न वाढवता आता तो रस्ता कसा होईल आणि तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करीन तुम्ही सगळ्या दर्शना रुग्णालयाचा जो तर वाद आहे ना जी काही घटना घडली तुम्ही घटलेली आहे पण आता मंगेशकर कुटुंबियावर देखील थेट टीका होती वडेट्टीवार म्हणाले की मंगेशकर कुटुंबीय ही टोळी आहे लुग्णालय महाराष्ट्रात मी काय स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यावर मी काय त्याच्यावर बोलू शकत नाही पण एवढं जरूर म्हणेन की हॉस्पिटल आणि म्हणजे पूर्ण प्रशासन तिथलं हॉस्पिटलचं हे अर्थातच जबाबदार स्वभाव असा आहे तो एक दिवसात बदलला नाही माझा बोलण्याचा शुद्ध होता काही विषय असतात त्याच्यावर न बोललं रामकृष्ण हरी पाच वर्षा आहे की माझी भूमिका नाही आज इतिहासावर भूमिका इतिहास पाहिजे मला असं वाटतं राजकारण आणि इतिहास याची करू नये जे इतिहासात ते तज्ञ आहेत त्यांचं जे काय मार्गदर्शन असेल तेच योग्य महाराष्ट्र सरकारनी प्रस्ताव द्यावा आम्ही सगळे त्याच्यावर चर्चा करू आणि अर्थातच महापुरुषांवर कोणीही चुकीचा शब्द काढला तर कायदा पुढचा होईल तेव्हा होईल पण आजही महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस ते सहन करणार नाही प्रश्न आहे साडे दहा कंपन्या आहेत महाराष्ट्रातल्या पैसे मात्र त्यांचा वाटत सरकार याकडे लक्ष की गेल्या पाच वर्षात पन्नास कोटींचा नफा हा विमा कंपनींचा झालाय आता केंद्रीय अं पण तसा हे बघा महाराष्ट्राच्या पीक विम्याबद्दल काय काय झालं हे माझ्यापेक्षा हा प्रश्न तुम्ही सुरेश दासांना विचारा संदीप क्षीरसागरांना विचारा हा प्रश्न तुम्ही बजरंग अप्पा सोनावणे तुमच्या चॅनलला सगळी माहिती दिली आहे आणि याबद्दल सिंग चव्हाणांनी मला माझ्याच प्रश्नावर शब्द दिलाय की याची मी इन्क्वायरी लावणार होत आणि माझा शिवराज सिंग चव्हाणांवर पूर्ण विश्वास आहे की ते इन्क्वायरी लावतो असं तो आधी संविधानाने त्यांना तो अधिकार दिला खर सगळ्यातूनच म्हणतात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी प्रचंड अस्वस्थता आहे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार हा वाढत चाललाय आणि मला एकच प्रश्न कळत नाही की आणि हे केंद्र सरकारना मी पत्र लिहिणार आहे की ग्लोबली ऑइलच्या प्राइसेस कमी झालेल्या क्रूड ऑइलची प्राइस कमी झाली आहे मग जर क्रूड ऑइल ग्लोबली जर स्वस्त झालंय तर मग पेट्रोल डिझेल गॅस या सगळ्या गोष्टी भारताला जो कंझ्युमर आहे त्याला का नाही कमी दर्जा दिलाय आणि याचा पत्र सरकारला देणार आहे की काही मग हाच प्रश्न जेव्हा अजितदा विचारला होता तेव्हा ते म्हणले होते की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे सगळे टायर आणि हे सगळं वाढवलंय त्याच्यामुळे हा सगळा प्रकार झालेला आहे पण तरी अमित शहा या सगळ्याबद्दल असं देखील म्हणलेलं की वाढवू नका त्याचे दर एक तर म्हणजे ते मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही पण मला जे उत्तर आ, फ्लोर ऑफ द हाऊसवर दिलेलं आहे त्याच्यात तु, तुमच्या चॅनलवर सगळ्यांना माहिती की क्रूड ची प्राइसेस पेट्रोल डिझेलची जी प्राइस असते ती क्रूड डिसाईड आणि क्रूड ऑइलच्या प्राइसेस ग्लोबली पडलेल्या आहेत त्याच्यामुळे जर त्या कमी झालेल्या आहेत त्याचा बेनिफिट सरकारनी हा सामान्य मायबाप जनतेला जी मागाईली त्रस्त आहे त्यांना दिली पाहिजे अशी आमच्या आग्रहाची भूमिका आहे आणि सिलेंडरचा पन्नास रुपये वाढवण्याचं काहीच कारण नाही मी केंद्र सरकारला पत्र लिहिणार आहे आणि मी त्या मंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की बाबा ही साठ रुपये पॅरल झाला आहे जर तुम्ही डिझेल आणि पेट्रोलचे भाव कमी करा एक आणि दुसरा या सिलेंडरचा भाव उपा करून वाढवू नका साधीच लोक मागायचे क्रूड ऑइल इंड क्रूड ऑइल ग्लोबल प्राइसेस क्रॅप झालेली साठ रुपये साठ डॉलर मुलाच नव्हतं नाही कसं आहे फॅमिलीच्या गोष्टी ह्या फॅमिलीतच असल्या पाहिजेत मला असं वाटतं राजकारण आणि फॅमिली गल्लत कोणीच करू आणि काल जयचा आणि ऋतू काल त्यांची एंगेजमेंट सेरेमनी झाली आम्हाला मनापासून आनंद झाला की आमच्या घरात एक येते आणि एक आनंदी सोहळा काल सगळेच आमचे ज्येष्ठ आशा काकी होत्या काल आमच्या सोमती काकी हम्पी वर्ण आवर्जून उपस्थित होत्या सगळेच होते आणि मध्येच आमच्या घरात एक खूप दुर्दैवी घटना झाली आमच्या काकी भारती काकी गेल्या भारती काकी गेल्यानंतर त्यातूनच जेव्हा आमचं कुटुंब सावरत होत तेव्हा ही एंगेजमेंट होते त्याच्यामुळे आम्हाला एक या सगळ्या अडचणीच्या काळात दुःखाच्या काळामध्ये एक आनंदाचा कालचा संध्याकाळ ही कुटुंबाला मिळते मला सावित्रीबाई फुले अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळ आणि भारताला दिशा देण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी केलं आणि या फुलेवाड्यामध्ये इथे येऊन दरवर्षी आम्ही सगळेच अनेक वेळा येतो इथे येऊन त्यांनी महाराष्ट्राला नाही भारताला दिलेली एक वैचारिकची बैठक आहे विचारधारा आहे सामाजिक परिवर्तन आहे त्याच्यातून काहीतरी नवीन आपण समाजासाठी केलं पाहिजे हा विचार पुढे घेण्या पुढे घेणं जाण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न आम्ही सगळे करत असतो आज आम्ही त्यांच्या समोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे जो विचारांचा वारसा आहे तो पुढे न्यायचा प्रयत्न आणि त्या विचाराशी आम्ही कटिबद्ध आहोत मानसिक खूप दुर्दैवी गोष्ट आहे त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि माझा विश्वास आहे की तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री श्री स्टॅलिन ह्याच्यावर ऍक्शन घेत मंत्रालयाकडने एक अहवाल मागवलेला आहे की जे आलेले अधिकारी आहेत या विभागातले त्या विभागात त्यांच्या अहवाल मंत्रालयातून मागवण्यात आलेले जे कुठले कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील त्यांचे हा त्यांच्या प्रशासनाचा अंतर्गत विषय तो सरकारने सोडवला पाहिजे आंबेडकर सुद्धा मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही पण आता माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले ही दोन पुस्तक आहेत ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारनी जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आले हे पुस्तक मला आता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या माझ्यावर आहे रस्त्याबद्दल म्हटलं की लवकरच त्याला निधी दिला जाईल आणि रस्ता नाही मी महाराष्ट्र सरकारचे आणि प्रशासनाचे आभार मानते कारण हा विषय काही राजकीय नाही माझ्यासाठी तर नाहीच आमचा श्रद्धेचा विषय आहे त्याच्यामुळे सरकार त्याच्याबद्दल आता सकारात्मक भूमिका घेते त्याचं मी मनापासून स्वागत करतो एसटी कर्मचाऱ्यांचा छप्पन्न टक्के पगार जो ता ता? आहे तो एस टी कर्मचाऱ्यांना दिला गेला त्यानंतर आंदोलन असे आहे ते राज्यभर झाले राज्यभर संत केला उशिरा असं कळतं की आपल्या आणि सगळ्यांमधून चौवेचाळीस टक्के पुन्हा द्यायचं ठरवलं सरकारनं आधीच केलं कारण अर्थातच मला माझी सरकारला विनम्र विनंती आहे की जो गरीब आहे जो कष्ट करणार आहे त्या गरीब कष्ट करणाऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि हे सरकार आहे अर्थातच कुठल्याही कष्ट करणाऱ्या व्यक्तीला नागरिकाला त्याच्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करू देऊ नका अशी माझी विनंती असाल का देशाचे गृहमंत्री आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये सगळ्यांना कुठेही द्यायचा अधिकार आहे त्याच्यामुळे जर ते महाराष्ट्रात येत असतील तर अर्थातच अतिथी भाव पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपली संस्कृती आहे आणि हे देशाचे जर होम मिनिस्टर आहेत गृहमंत्री अनेक राज्यांमध्ये जातात तशी आपल्याच राज्यांमध्ये येतात माहिती घेतोय या महिलांवर ज्या होणारे अत्याचार त्याच्या प्रचंड वाढ होतीय आणि मला असं वाटतं मी अनेक वेळा माननीय गृहमंत्र्यांना विनंतीही केली आहे की गे गे चारे। चारे। चारे हो के एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि राजकारण बाजूला ठेवून आपण महाराष्ट्राच्या हितासाठी ज्या काही गोष्टी गोष्टीवर एक समाज म्हणून आपण चर्चा केली पाहिजे ही वारंवार मागणीकडे केली प्रश्न आहे ना दरवेळी त्यांना दरवेळी त्यांना आंदोलन करावं लागतं उपोषण करावं लागतं मार्च महिन्यात छप्पन्न टक्के पगार आला त्यानंतर अनेक माध्यमांनी न्यूज एटीन लोकांनी त्याच्यावरती अनेक शो केले काल दिवसभर जो आहे तो त्यानंतर इम्पॅक्ट झाला आणि मग निर्णय घ्यावा लागला सरकारला निर्णय घेण्यासाठी का असं माध्यमांवरती बातम्या हा प्रश्न तुम्हाला सरकारला विचारायला पाहिजे कारण का असंवेदनशीलपणा हा कशासाठी आणि गरब कष्ट करणार जो एसटी टी चालक आहे तो कष्ट करणार आहे त्याचा हातावरच पोट आहे तो बिचारा काय करेल पगार एखादा माहिती त्यामुळे माझी या सरकारला विनम्र विनंती आहे की या गरीब कष्ट करणाऱ्यांचे पगार हे वेळेवर झालेच पाहिजे की आग्रहाची भूमिका कुणाची राहील माणूस किती भूमिका